नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय अगदी रेस्टॉरंट स्टाईल पनीर बटर मसाला. चवीला इतका भारी होतो ना, अगदी बोटं चाटत बसाल इतका जबरदस्त आपला हा पनीर बटर मसाला इथे तयार होतो. तर पटकन सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला हा एक मसाला तयार करून घ्यावा लागेल. हा अगदी रेस्टॉरंट स्टाईल मसाला आपण इथे तयार करतोय. त्यासाठी पॅनमध्ये एक मोठा चमचा बटर घ्यायचा आहे. आता त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही फक्त बटरमध्ये करू शकता, पण बटर जळतं त्यामुळे इथे 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता 1 इंच इथे दालचिनीचा तुकडा, 4 हिरव्या वेलच्या, त्याचबरोबर 1 तेजपत्ता घेतलेला आहे. हे खडे मसाले घालणं ना खूप गरजेचं आहे, कारण यानेच आपल्या भाजीचा स्वाद खूप वाढणार आहे. त्याचबरोबर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही 4 पाकळ्या लसणीच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा देखील घेऊ शकता. आता आलं लसूण पेस्ट 1 ते 1.5 मिनिटं छान अशी परतवून घ्यायची, कारण त्याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. लगेचच यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत, असे उभे चिरून घेतलेले आहेत मी. त्याचबरोबर मीडियम साईजचा एक टोमॅटो इथे घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या इथे घेते. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण जर का तुम्हाला जास्त आवडत असेल तर दोनाऐवजी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या तरीही चालतील. त्याचबरोबर 3 चमचे इथे मी काजू घेतलेला आहे. तुम्ही अख्खा काजू घेतला तरीही चालेल आणि यानेच आपल्या भाजीला अगदी शाही असा फ्लेवर येणार आहे. मिक्स करून घेऊयात. थोडंसं मीठ घालते म्हणजे टोमॅटो आपले पटकन शिजले जातील. इथे मिक्स करून घेते सगळे जिन्नस. आता यामध्ये जातील मसाले. 1 चमचा धणे जिरे पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इतकी हळद घेतली इथे मी. मिक्स करून घेऊयात सगळे मसाले आणि इथे मसाल्यांचाच हा फ्लेवर इतका जबरदस्त येतोय म्हणून तुम्हाला सांगते. आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर इथे छान असे मसाले परतले गेलेत. गॅस बंद करून घेतलाय आणि मिश्रण गार करून घ्यायचं आणि लगेचच मिक्सरच्या भांड्यातनं हे सगळे मसाले अगदी खड्या मसाल्यांसकट फिरवून घ्यायचं आणि काय लाजवाब असा मसाला आपला इथे तयार झालेला आहे बघा. आता इथे मी 200 ग्राम इतकं पनीर घेतलेलं आहे. ते कट करून घेतलेत क्यूब्समध्ये. आता इथे अर्धा चमचा हळद, पाऊण चमचा लाल तिखट आणि अगदी थोडंसं पाव चमचा इतकं मीठ घालून हे मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल घ्यायचं आणि फक्त हे पनीरना आपण टॉस करून घ्यायचं आहे. नाही केलं तरी चालेल, पण मला हा फ्लेवर खूप आवडतो. असं पनीर थोडंसं टॉस करून घेतलं ना, साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी फक्त पनीर असं परतवून घ्यायचं आहे तेलावर आणि लगेचच एका डिशमध्ये काढून घ्यायचं. आता त्याच पॅनमध्ये पुन्हा मी 1 चमचा बटर आणि 1 चमचा तेल घेतलेलं आहे.
तेल तापलं, बटर वितळलं की यामध्ये जे आपण वाटण म्हणजे जो मसाला तयार करून घेतलेला आहे अगदी रेस्टॉरंट स्टाईल मसाला, तो यामध्ये घालून घेऊयात. आणि खूपच भारी या मसाल्याचा सुगंध इथे येतोय. मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे. आपण इथे बटरचा भरपूर प्रमाणात वापर करतोय कारण हा बटर मसाला तयार करतोय आपण, त्यामुळे मस्त असं परतवून घ्यायचा आहे मसाला, अगदी रंग चेंज होईपर्यंत आणि त्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग देखील बदलला आणि तेल देखील सुटलेलं आहे. या स्टेजला आपण यामध्ये घालणार आहोत पनीर. तर इथे ना हे 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे. तुम्ही जर का जास्त पनीर घेणार असाल तर बाकीचं साहित्य देखील त्याच पटीने तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे. ही डिश ना 3 माणसांसाठी पुरेशी आहे. मी जी आता करते ती मिक्स करून घेतलंय आणि मिक्सरच्याच भांड्यामध्ये फक्त अर्धा पेला इतकं पाणी घेतलेलं आहे. फार पातळ करायची नाही, अशी घट्टसरच भाजी आपल्याला ठेवायची आहे. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे आणि वरनं थोडीशी ना क्रीम घातली, तर मी इथे दुधावरची जी आपली साय असते तीच फेटून घातलेली आहे. तुम्ही जर का फ्रेश क्रीम घातलीत, अमूल फ्रेश क्रीम तरीही चालेल. साधारण 2 चमचे इतकी ही क्रीम इथे घालायची आहे. मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून 4 मिनिटांसाठी फक्त मस्त वाफ काढायची आणि काय जबरदस्त आपला हा पनीर मटर मसाला दिसतोय बघा. वरनं थोडीशी कोथिंबीर आणि पाऊण चमचा इतकी मी कसुरी मेथी घातलेली आहे आणि हा जबरदस्त असा आपला पनीर बटर मसाला तयार झालेला आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल हा बटर मसाला आपला तयार झालाय. बघून तोंडाला पाणी सुटतंय. खूपच भारी चवीचा झालाय. तर एकदा नक्की करून पहा, माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.